आधी थापून घ्यायचं आणि मग कुठं जाड झाले, काटं जाड झालेत का, पातळ झालेत का, असे करावं लागते.
हम्म हम्म.
हे आपले स्पेशल मसाले असतात, मसाले, मटकी आणि वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेव्ही सोबत बनवले जातो.
आणि हे धपाटे मिसळ आहे, त्यामध्ये आपल्याला धपाटे मिळतं आणि सेम भाकरीऐवजी धपाटे आहे. अ, मावशी, आता आपण काय बनवत आहोत?
आता धपाटं बनवायले.
अच्छा, या धपाट्यामध्ये काय काय आहे पिठामध्ये या?
हां, जिरा टाकला, कोथमीर, कांदा, चुनपीठ, ज्वारीचे पीठ, गव्हाचं पीठ.
अच्छा, म्हणजे ज्वारीच्या पिठापासूनचे धपाटे आहेत का?
हो, ज्वारीच्या पिठापासून बनते ते, नुसत्या गव्हाचे बनत नाहीत.
अच्छा, मिसळ आहे का?
तिन्हीचा मिसळा पाहिजे. चुन हां, चन्ने चन्या डाळीचं पीठ, ज्वारीचं, गव्हाचं, त्याच्यातनं मीच बनवते हे.
काय काय कोणतं कोणतं पीठ? अच्छा अच्छा, तुम्हीच बनवता का इथे? आणि मग आता हे धपाटे थापायचं कसं?
हे कपड्यावर थापायचं, हे कपडा टाकायचा असं, असा कपडा टाकून पाणी जर थोडं शिंपडायचं असं असं, आणि हे
हम्म हम्म. अच्छा, असते.
आपल्या घरच्यासारखंच करायचं. हे आपण जसं घरी करतो तसंच करायचं. कमी कर बरं थोडं.
आता हे झालेलं आहे. वा, मस्तच. आता याला
असं थापायचं.
कुठं जाड कुठं पतलं वगैरे असते.
हां हां, ते असं बघावं लागते आणि थापावं लागते, असं चौकून बराबर करावं लागते. आधी थापून घ्यायचं आणि मग कुठं जाड झाले, काटं जाड झालेत का, पातळ झालेत का, असे करावं लागते.
हम्म हम्म.
जिथं जरासं हे झाले आणि झालं तर तिथं जरासं थोडं कणिक लावायची ही उंड्याची जरा थोडी.
अच्छा, म्हणजे एक्स्ट्रा जर कमी पडत असेल तर लावायचं.
हां, कमी लावायचं. जास्त झालं तर काढता बी येते.
हम्म हम्म हम्म. आणि मग तुम्ही कुठले, परभणीचेच का?
हो, परभणीचीच आहेत आम्ही. मोठ्या मारुतीपाशी राहत होतो आम्ही, देशमुख गलीमध्ये राहत होतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
त्यानंतर ते भाजण्यासाठी
ते हां, तेल लावायचं असं, उपसत आहे म्हणून असं.
हम्म हम्म हम्म.
टाक टाकू का?
त्याच्यानंतर ते रुमाल चिटकत नाही का त्याला?
हा, नाही चिटकत. हे सुती असते ना.
अच्छा, म्हणजे सुती कपडा वापरायचा.
हां, सुती कपडा वापरायचा, सुती जाड थोडा.
अच्छा, त्यानंतर
तेल टाकायचं असं, उलतं ते, तेल टाकले की उलतं ते.
हम्म हम्म. वा, मस्त भाजले नाही का लवकर?
हां हां, न लवकर भाजत नाही ना, कमी असल्या भाजत नाही, जास्त थोडं थोडं जास्त करावं लागतं म्हणजे मग भाजत आहे.
अच्छा
लय जास्त फुल झाले की करपत आहे मग असं.
अच्छा, म्हणजे गॅसवर पण डिपेंड असते ते.
हो, आणि चुलीवर केल्यावर चुलीवर छान होते. म्हणजे चुलीवर कसं होते की आपला लिमिटच्या पुढे जाळ जात नाही ना, आराव काही भाजत आहे अर्ध आणि थोड्या सारखी जाळ राहते.
हा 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 सारखंच असते ना.
हे कमी जास्त कमी जास्त होते की मग ते करपत आहे, मग असं होते.
हम्म हम्म. म्हणजे गॅसवर आपल्याला लक्ष ठेवावं लागतं.
हा, लक्षच ठेवावं लागत आहे. दोघी जणी पाहिजे, ज्या गॅसवर म्हणलं ना दोघी जणी पाहिजे, म्हणजे मग हे होते.
अच्छा.
पण मी आता हा भाजण्यासाठी हे करावं लागते.
म्हणजे एक जण थापण्यासाठी आणि एक जण भाजण्यासाठी. आणि मग ते भाजलं म्हणून कसं समजेल?
समजत आहे ना, भाजले की ते काय नाही असं छान असे हे दिसले आणि दिसते लालसर लालसर दिसतंय, मग ते दिसतंय आपल्याला, कळतंय भाजलेलं.
अच्छा.
आणि भाकर फुगती अशी, नाही फुगली तरी बी भाकर बी चट्टे चट्टे लागले की.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आता भाकरी कोणते कोणते आहेत?
ज्वारीची भाकर आहे, बाजरीची भाकर आहे, तिळं लावून बाजरीच्या भाकरीला तिळं लावून भाकर, तिळं लावायची, तिळं लावायची.
हा, बाजरीच्या भाकरीला आपण तीळ लावतो. अच्छा, आता याला भाजायला किती वेळ लागतो?
आ भाजायला काय नाही, ते फुल केल्यावर करपत आहे म्हणून दमन भाजावं लागते, अशी भाजावं लागते.
भाजायला किती वेळ लागतो याला आता? हम्म हम्म हम्म.
त्याला मिनिट गिनेट काय नसतंय, आपल्याला दमन भाजली की छान भाजती, आणि ती गडबडीने भाजली की मग करपती, फोडेली होती, म्हणून असे दमन भाजावं लागते अशी.
हम्म हम्म. हा हा. अच्छा, खरपूस भाजून घ्यायचं.
हा, भरपूर ती लगे हे करायची, भाजून घ्यायची, कच्ची नाही ठेवायची.
हम्म.
टाइम लागला तर लागला, मात्र चांगली अशी गव्हाळी भाजायची, लाल सुरूक भाजायचं धपाट.
लागलं लागलं. हा
आणि भाकर पण अशी चांगली गव्हाळी गव्हाळी भाजायची भाकर बी, म्हणजे छान लागते ती भाकर, पिटाळ लागत नाही, पोट दुखत नाही.
हा हा हा. कच्ची वगैरे राहत नाही.
कच्ची खाल्ली तर पोट दुखत आहे, म्हणून चांगली भाजायची भाकर.
हम्म.
टाइम लागला तर लागला असं.
भाजले का आता?
हम्म, भाजला आता.
वाव, मस्त खरपूस अ, भाजले.
हम्म.
आता आपण धपाटा मिसळ लावित आहेत. फरसण, कांदा, मटकी, दही, गुलाबजामुन, टमाटर, काकडी, लिंबू, मका आणि रस्सा.
तर यासोबतच आपल्या इथे काय काय मिळतं? अ, ही मिसळ आहे, मिसळीचा कट.
मी मिसळ आहे, मिसळचा कट.
अच्छा, ती कशी बनवल्या जाते?
हे आपले स्पेशल मसाले असतात, मसाले, मटकी आणि वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेव्ही सोबत बनवले जातो.
अच्छा, आणि हे किती लोकांसाठी आता आहे?
ही नॉर्मल एक एकशे पन्नास ते एकशे साठ लोकांसाठी आहे.
अच्छा, दिवसाला किती बनवतात?
हां, तीन बनवतो आपण.
तीन वेळेस या साईजची.
हां, तीन वेळेस.
वाव, बघू शकता खूप छान अशी तर्रीदार अ, मिसळीचा कट आहे. अ, नमस्कार काका, अ, सर्वात आधी तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुमच्या आउटलेटचं नाव सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव आहे गोविंद विश्वनाथ नरेवाड. माझं आउटलेट जे आहे ओमकारेश्वर मिसळ आहे, अस्सल पुणे टेस्ट असलेलं मिसळ.
अच्छा, आणि आपल्या इथं काय काय मिळतं?
अ, आपल्या इथं एक मिसळ मिळतो, अनलिमिटेड मिसळ मिळतो, दही धपाटे, बाजरी मिसळ, ज्वारी मिसळ आणि धपाटे मिसळ, आणि सोबतच खूप सारा कोल्ड्रिंक्स पण मिळतं, आईस्क्रीम पण मिळतं.
अच्छा, आणि आपण याआधी अ, मिसळीचा व्हिडिओ पा बनवलेला होता आणि त्यानंतर तुम्हाला कसा रिस्पॉन्स भेटत आहे पण परभणीकरांचा?
हा. हा. आपण जो मागचा व्हिडिओ बनवला आहे, मागच्या व्हिडिओ पासून खूपच एक स्पॉट म्हणजे एक परभणीकरांचा खास स्पॉट बनलेला आहे ओमकारेश्वर मिसळ हॉटेल. एक वेगळं आहे, पण लोक समाधान एक मार्केटमध्ये जर ओमकारेश्वर मिसळचं एक वेगळं नाव बनवलेलं आहे परभणीकरांनी. अ, असल जे गावाकडे असल जो आनंद घेण्यासाठी आहे भाकरी, तर परभणीमध्ये फर्स्ट टाइम आपणच चालू केलेलं आहे. म्हणजे नॉर्मल म्हणलं तर मराठवाड्यामध्ये फर्स्ट टाइम आपणच ऑर्गनाईज करत आहे.
अच्छा.
तर त्यासोबत भाकरीसोबत दोन प्रकारच्या भाकरी मिळतात तुम्हाला, एक बाजरी भाकर आणि एक ज्वारी भाकर. अ, छोटे मोठे जे बड्डेचे वगैरे प्रोग्राम वगैरे आहेत, ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम असेल अथवा कुठला पण प्रोग्राम वगैरे असेल तर तुम्ही पाहू शकता आपण असा सेलिब्रेशन पण करत असतो तो.
अच्छा. तर बघू शकता या ठिकाणची मी अ, भाकरी मिसळ ऑर्डर केलेली आहे. त्या प्लेटमध्ये बघू शकता फरसण आहे, सलाड दिले, सलाडमध्ये अ, काकडी आहे, टोमॅटो आहे, लिंबू दिले, गुलाबजामुन आहे, कांदा दिलाय, दही दिले आणि मटकी पण आहे बॉईल केलेली. अ, त्यामध्ये पाहू शकता सर्वात आधी आपण अ, फरसणमध्ये मिसळीचा कट टाकूयात. त्यानंतर मटकी, थोडीशी मटकी टाकून आणि दही आणि मस्त आहे. आणि हे धपाटे मिसळ आहे, त्यामध्ये आपल्याला धपाटे मिळतं आणि सेम भाकरीऐवजी धपाटे आहे. अ, तुम्हाला या मिसळीची टेस्ट कशी वाटली?
खूप छान होती, मस्त एकदम, अनलिमिटेड आहे, पोटभर जेवण. आता घरी जेवायचं कामच नाही.
हो, फॅमिली सोबत पण आपण या ठिकाणी येऊ शकतो.
हो, फॅमिलीसोबत येऊ शकतो, खूप चांगलं आहे.